Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
अवैध वीटभट्टी मालकाने चक्क महामार्गावरील पूलच ताब्यात घेतला. पूर्णा नदीच्या पात्रात अवैध खोदकाम करून नदीचं पात्र बदलविण्याचा प्रयत्न, प्रशासन झोपेत. शेगाव तहसील प्रशासनाचा निष्काळजीपणा व धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हैदराबाद ते नांदेड ते शेगाव ते बुऱ्हाणपूर ते इंदोर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट जी वरील पूर्णा नदीवरील इंग्रजकालीन पूल चक्क एका अवैध वीटभट्टी मालकाने ताब्यात घेतल्याने हा मार्ग बंद पडला आहे. इतकंच काय तर या अवैध वीटभट्टी मालकाने पूर्णा नदीच्या पात्रात अवैधरित्या खोदकाम करून पूर्णा नदीचं पात्रही बदलवण्याचा प्रयत्न केला आहे. इतका धक्कादायक प्रकार राजरोसपणे सुरू असताना शेगाव तहसील प्रशासन मात्र झोपेतच असल्याचे दिसून येते. तथापि यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे.